तर नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत आहे. जर तुम्हालाही पोलीस व्हायचं असेल तर तुमचं स्वप्न हे लवकरच साकार होणार आहे. तर मित्रांनो, येत्या दोन महिन्यात होणार दहा हजार जागांवर पोलीस भरती. तरुणांनी यांचा फायदा घ्यावा. राज्यात गुन्हेगारीचे वाढते प्रमाण आणि पोलिसांच्या रिक्त जागा यांचा मेळ साधण्यासाठी येत्या दोन महिन्यात दहा हजार पोलीस शिपायांची भरती होणार आहे. ही भरती लवकरच फेब्रुवारी मार्च या महिन्यात जाहिरात निघून पावसाळ्याआधी पार पडणार आहेत. जर तुम्हाला ही भरती द्यायची असेल आणि तुम्हालाही या भरतीशी आवश्यक माहिती, कागदपत्रे आणि मार्गदर्शन हवे असेल आणि काही महत्त्वाचे प्रश्न त्यासंबंधी गाईडलाईन्स पाहिजे असेल तर कमेंटमध्ये कळवा, मी तुम्हाला योग्य प्रकारे गाईड करेल. तर अत्यंत महत्त्वाची संधी आहे, या संधीचं सोनं करा. अकरा ते चौदा फेब्रुवारी पोलीस उपनिरीक्षक पदांच्या मुलाखती. टप्प्याटप्प्याने ही पोलीस भरती राबवली जाणार आहे. तर एकूण दहा हजार जागा असणार आहेत. त्यामध्ये अनेक प्रकार येऊ शकतात, जसे की चालक. तर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेलच. अशाच नवीन नवीन आणि महत्त्वपूर्ण व्हिडिओसाठी आमच्या चॅनलला आता सबस्क्राईब करा आणि तुम्हाला योग्य मार्गदर्शन, काही महत्त्वाच्या पुस्तकाच्या नोट्स हव्या असतील तर कमेंटमध्ये कळवा, मी तुम्हाला अत्यंत विनामूल्य फ्री त्या देईल. तर धन्यवाद मित्रांनो, तुम्ही तुमचं स्वप्न साकार करा एवढीच इच्छा. बेस्ट ऑफ लक आणि मैदानी चाचणीसाठी तयार राहा. धन्यवाद.